नव्वदच्या दशकात जिथे जुही चावलापासून माधुरी दीक्षित आणि रवीना टंडन या अभिनेत्री लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत होत्या, तेव्हा एका नवोदित अभिनेत्रीने बॉलिवूडमध्ये एंट्री करून चांगलाच धुमाकूळ हा घातला होता आणि ही अभिनेत्री म्हणजेच divya bharti. आजही या अभिनेत्रीने लोकांच्या मनात कायम घर केले आहे. दिव्या भारतीने एकोणीसशे नव्वद साली तेलुगू सिनेमा बोंबिली राजमधून अभिनयाच्या जगात पदार्पण केले. हा चित्रपट सुपरहिट ठरला आणि ती साऊथ इंडस्ट्रीची स्टार बनली. जेव्हा दिव्या ही नववी इयत्तेमध्ये शिकत होती तेव्हा तिला मॉडेलिंग आणि सिनेमाच्या ऑफर या मिळू लागल्या. दिव्या भारतीने त्यानंतर तमिळ भाषेच्या सिनेमात देखील काम केले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली तिने बॉलिवूडमध्ये एंट्री केली. पहिल्या सिनेमातून तिने बॉलिवूडमध्ये देखील चांगलाच धुमाकूळ हा घातला. निर्माते, दिग्दर्शकापासून इतर अभिनेत्री दिव्या भारतीचे टॅलेंट पाहून हैराण झाले होते. तिच्यावर चित्रित झालेले गाणे सात समंदर पार हे गाणं आजही लोकांना तितकेच आवडते आणि आजही लोक या गाण्यावर तेवढ्याच जोमात थिरकताना देखील दिसतात. अभिनेत्री दिव्या भारतीकडे सिनेमांच्या ऑफर्सची रांग लागली होती. तिची निरागसता आणि अभिनयाशिवाय तिच्या सौंदर्याने लोकांना वेड लावले होते. दिव्या भारतीचे अभ्यासात मन लागत नव्हते आणि याच कारणांमुळे तिने इयत्ता नववीतच शाळा सोडली. अभ्यासापासून दूर पळण्यासाठी ती अभिनयात आली. वयाच्या चौदाव्या वर्षी दिव्या भारतीने मॉडेलिंग सुरू केले. त्यानंतर ती सिनेमात आली आणि प्रसिद्धीच्या झोतात होती. दिव्या भारतीचे निधन हे पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला झाले. तिच्या मृत्यूचे गूढ हे आजही कायम आहे. तिने सिनेक्षेत्रात फक्त तीन वर्ष काम केले, परंतु या तीन वर्षात तिने जे यश मिळवलं आहे ते आजपर्यंत कोणतीच अभिनेत्री मिळवू शकली नाही. दिव्या भारतीने तीन वर्षात जेवढ्या सिनेमात काम केले आहे त्यातील जास्त सिनेमे हे हिट झाले आहेत. तीन वर्षांच्या करिअरमध्ये दिव्या भारतीने वीस सिनेमांमध्ये काम केले आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली दिव्या भारतीने जो रेकॉर्ड बनवला तो आजही कायम आहे. या वर्षात तिने बारा सिनेमांमध्ये काम केले. तिचे हा रेकॉर्ड मागील एकतीस वर्षात कोणतीच जुन्या आणि नवीन अभिनेत्री मोडू शकली नाही. या बारा चित्रपटांमध्ये दिल का क्या कसूर, शोला और शबनम, दीवाना, बलवान, दुश्मन जमाना, दिल आशना है आणि गीत यांसारख्या चित्रपटांचा समावेश आहे. तर दिव्या भारतीचे अजूनही असे बारा चित्रपट होते जे तिच्या मृत्यूमुळे अपूर्ण राहिले होते. त्यावेळी काही चित्रपट इतर अभिनेत्रींनी साईन करून पूर्ण केले. यामध्ये करिश्मा कपूर, श्रीदेवी, रवीना टंडन, काजोल, पूजा भट या अभिनेत्रींनी तिच्या अपूर्ण राहिलेल्या सिनेमांमध्ये काम केलेले आहे.
त्यामुळे आत्तापर्यंत दिव्या भारतीच्या निधनाच्या एकतीस वर्षानंतरही या अभिनेत्रीचा रेकॉर्ड कोणीही मोडू शकलं नाही. या अभिनेत्रीचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्र पेजला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.